नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कट हे कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
भारतीय स्टेट बँकेच्या कर्जत येथील शाखेच्या वतीनं खातेदाराचा अपघाती मृत्यू झाल्यामुळे 30 लाख रुपयांचा धनादेश देऊन त्यांना मदत करण्यात आली आहे. कुठलीही दुर्दैवी घटना जरी घडली तरी आपल्या पाठीमागील कुटुंबियांना आधार राहावा आणि मिळावा यासाठी स्टेट बँक ऑफ इंडिया सातत्यानं प्रत्येक ग्राहकाच्या पाठीमागे उभी असते, असे प्रतिपादन बँकेचे व्यवस्थापक यांनी यावेळी बोलताना सांगितले. महसूल विभागाचे नायब तहसीलदार याचप्रमाणे आजी माजी सैनिक संघटनेचे शिलेदार यांच्या उपस्थितीमध्ये माजी सैनिक असणारे शिंदा येथील घालमे यांच्या कुटुंबियांना स्टेट बँकेच्या वतीनं 30 लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
सर्व बँक पदाधिकारी व मान्यवर आणि ग्राहक वर्ग, आज आपण इथे जमलो आहोत एका विम्याच्या वितरणासाठी. अशोक घालमे यांचा काही दिवसापूर्वी अपघाताने मृत्यू झाला होता. तर त्यांनी एक बँकेची पॉलिसी काढली होती, आर्मीवाल्यांची पॉलिसी होती. तर त्यांच्या पॉलिसीच्या क्लेम वितरणासाठी आपण इथे जमलेलो आहोत. मान्यवरापैकी मी आज इथे आहेत नायब तहसीलदार सर योगेश्वर जाधव सर, आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष भाऊसाहेब रानमळ सर, आजी माजी सैनिक सेवा संघाचे सचिव सुनील साळुंके सर आणि निवृत्त वन अधिकारी अनिल तोरडमल सर. मी या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतोय, ते इथं कार्यक्रमासाठी जमले आहेत. तर यापुढे मी DM सरांना विनंती करतो.
सर्व मान्यवर पत्रकार बंधू तसेच माझ्या सर्व सन्माननीय ग्राहकांचं मी स्वागत करतो. आपल्या म्हणजे भारतीय स्टेट बँकेतर्फे जे म्हणजे देशाच्या सेवार्थ आर्मीमध्ये, एअरफोर्स किंवा नेव्ही किंवा रिटायर्ड पेन्शनर आर्मी कर्मचारी किंवा इतर पण जे state government salary package customer असतं, त्यांच्यासाठी आपण आपल्या बँकेमध्ये सॅलरी असल्यामुळे त्यांना विनामूल्य आपण अपघाती मृत्यू कवर देत असतो. त्यापैकीच आपल्या शाखेचे कस्टमर अशोक घालमे यांचं दिनांक 15 जून रोजी दुर्दैवी ॲक्सिडेंटमुळे त्यांचा मृत्यू झाला होता. या आता गेलेल्या माणसाचं दुःख थोडं हलकं करण्यासाठी बँकेतर्फे त्यांच्या घरातल्यांनी जो क्लेम सबमिट केला तो आपण म्हणजे लवकरात लवकर क्लेम पास करून त्यांना आपण आज एक 30 लाख रुपयाचा धनादेश वितरण करत आहोत. जे पैसे त्यांच्या खात्यात म्हणजे जमा पण झालेले आहेत. तरी मी म्हणजे सगळ्यांनाच विनंती करतो की ह्या असे लाभ जास्तीत जास्त लोकांनी सॅलरीमध्ये आपले अकाउंट करून किंवा जे मिलिटरीमध्ये आहेत त्यांनी आपले अकाउंट सॅलरीमध्ये कन्वर्ट करून घ्यावे, जेणेकरून दुर्दैवानं जर काय आपलं बरं वाईट झालं तर आपल्या घरच्यांना थोडी बहुत त्याची मदत होऊ शकते व त्यांचं थोडं बहुत आर्थिक स्थैर्य त्यांना मिळू शकतं. जो सर्व खातेदार करू शकतात. वर्षाला जर तुम्ही 1000 रुपये भरत असाल तर त्या बदल्यात 20 लाख रुपयाचा ॲक्सिडेंटल डेथ कवर असतो. तर याचा सगळ्या आता बऱ्याच लोकांचा म्हणजे समज काय असतो, मला काय भेटणार आहे, तर खरी गरज हा विम्याची आपल्या पश्चात आपल्या कुटुंबाला असते. कारण कुटुंबाला शेवटी आर्थिक आधाराची खूप गरज असते, कारण का पुढं मुलांचं शिक्षण असतं, म्हणजे बऱ्याच काही गोष्टी असतात आणि ह्या क्लेममधून थोडं बहुत त्या गोष्टी मार्गी लागू शकतात. तरी सगळ्या ग्राहकांनी याचा म्हणजे लाभ घ्यावा ही माझी म्हणजे विनंती आहे. तरी.
तहसील कार्यालय कर्जत. आज स्टेट बँकेने जो मला इथे येण्याचा बहुमान दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच बँकेचे जे सेवा आहे, आम्ही सेवेत लागल्यापासून आमचे सर्वांचे खाते स्टेट बँकेत आहे. तसंच त्या अनुषंगाने जे इतर सर्व लाभ असतात ते आपल्याला पर्सनल लोन घ्यायचं असेल, होम लोन घ्यायचं असेल, तसंच सॅलरी पॅकेज अकाउंट करायचं असेल तर याबाबत माझा प्रत्येक वेळी बँकेशी जो संपर्क आला त्यावेळेस बँकेची सेवा ही चांगल्या प्रतीची आणि एकदम मदतीचा असा त्यांचा दृष्टिकोन असतो. ज्या ज्या वेळेस काही नवीन स्कीम आल्या किंवा काही असलं तर आमच्याकडे येऊन आमच्याकडे आम्ही पण आमच्या कार्यालयातले जे सर्व तलाठी कर्मचारी असतात, तलाठी, मंडळाधिकारी, ऑफिस स्टाफ यांनाही बँकेच्या विविध स्कीमबाबत माहिती देतो.
जसा आपण इथे कार्यक्रम घेतला तसा आमच्या ऑफिसमध्ये आम्ही वेळोवेळी वर्षातून एकदा दोनदा कार्यक्रम घेत असतो, ज्याने बँकेच्या ज्या सेवा आहेत आणि त्याचे जे लाभ आहेत ते सर्व कर्मचारी, अधिकारी आणि सर्वांना मिळावे हा आमचा पण मानस असतो आणि बँकेलाही आम्ही त्या वेळोवेळी सहकार्य करतो. तसंच या ज्या सेवा आहेत त्याच्या अनुषंगाने ज्या बँकेच्या इतर स्कीम आहेत त्यासाठीच आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि
माजी सैनिक अशोक घालमे साहेब यांचा काही दिवसापूर्वी रोड ॲक्सिडेंटमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि स्टेट बँक ऑफ इंडिया या ठिकाणी त्यांचं DSP account असल्याकारणाने जो काही ॲक्सिडेंटली विमा आहे तो सैनिकांसाठी जो एक वेगळं अकाउंट असतं त्या अकाउंटमधून त्यांना तो विमा पास झाला आणि आज त्यांचे जे कुटुंबीय इथं आलेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी शाखा अधिकारी असतील किंवा इतर जो सर्व स्टाफ आहे, नायब तहसीलदार साहेब आणि आजी माजी सैनिक, माणूस गेल्यानंतर माणसाची कमी तर असतेच, परंतु कुटुंबासाठी काही ना काही आधार मिळावा म्हणून काही अशा सेवा सरकारतर्फे दिलेल्या आहेत. त्या सर्व सेवांचा लाभ हा घेतला पाहिजे. जे माजी सैनिक आहेत त्या सर्व माजी सैनिकांना मी या माध्यमातून आवाहन करतो की आपलं जर अकाउंट DSP convert झालेलं नसेल तर आपण सर्वांनी ते DSP अकाउंटमध्ये कन्वर्ट करावं. आणि ही जी सेवा आपण मला वाटतं जवळजवळ फक्त 3-3.5 महिने झालेले आहेत. 3-3.5 महिन्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाने हा जो क्लेम पास केला त्याबद्दल मी स्टेट बँक ऑफ इंडियाचंही खूप खूप आभार मानतो.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.